एकोणतीस ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिवस. हा दिवस आपल्या देशाचे महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. एक असा खेळाडू ज्याने भारताला हॉकीमध्ये जगात सर्वोच्च स्थान दिलं. या दिनाचा उद्देश काय बरं? तर खेळांचं महत्त्व ओळखणं, शरीरसौष्ठव वाढवणं आणि तरुणांमध्ये स्पर्धात्मक ऊर्जा निर्माण करणं. पण आज भारतात खेळ म्हणजे केवळ क्रिकेटपुरता मर्यादित आहे असं दिसतं. शाळा कॉलेजमध्ये ग्राउंड नाहीत, स्पोर्ट्सला करिअर म्हणून फारसा सपोर्ट नाही, खेळाडूंना स्पॉन्सर मिळणं कठीण आहे आणि muslim समाजात तर अजूनही खेळ म्हणजे टाइमपास असं समजलं जातं. इस्लाम काय सांगतो पहा की खे इस्लाम खेळांवर बंदी घालत नाही. बलाढ्य शरीर, संयम, शिस्त आणि चपळता यांचं महत्त्व इस्लाम मानतो. आदरणीय प्रेषित muhammad स्वतः घोडेसवारी, कुस्ती आणि धावण्याचे खेळ खेळत असत. muslim खेळाडूंना काय लक्षात ठेवावं बरं? तर खेळ आपली हया म्हणजे लज्जा व नम्रता नष्ट करणारे नसावेत. नमाज आणि islamic कर्तव्यांमध्ये अडथळा आणणारे नसावेत. हिजाब आणि शालीन वर्तन आणि हलकं वागणं जपावं. रोल मॉडेल म्हणून आपलं वागणं इतरांसाठी प्रेरणादायक असावं. खेळ हे फक्त जिंकण्यासाठी नसतात, तर ते चरित्र घडवतात, समाज जोडतात आणि शरीर व मन दोन्ही मजबूत करतात. चला, आजचा दिवस केवळ पाहण्यासाठी नव्हे, तर खेळ सुरू करण्यासाठी ठरवूया.